लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
सर्व लोकांच्या मध्ये जो आनंद उत्सव मोठा चालू आहे हा गगनाला गेलेला आहे, हा गगनाला जावावा ह्या हिशोबाने ह्या वृक्षवल्ल्याची उपयोगी व्हावा.
केले. शासनाचा नियम ही करून साध्य करून वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त या कार्यक्रम केल्याबद्दल गावच्या वतीनं माजी सरपंच किरण बापू कचरे यांचं गावातर्फे अभिनंदन.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी नचरे हा संत तुकाराम महाराजांचा अभंग प्रत्येकाला वृक्ष संपदेचे, वनसंपदेचे महत्त्व पटवून देतो. तसेच हिंदवी स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराजांनी गड तेथे आमराई, गाव तेथे वनराई हा नारा आपल्या आज्ञापत्रातून देऊन त्या काळी जंगल संपत्तीचे महत्त्व पटवून दिले होते.
असेच महत्त्व आळसंद गावचे माजी सरपंच किरण बापू कचरे यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त स्मरणार्थ ग्रामपंचायत आळसंदची सर्व टीम यांच्या विद्यमाने आळसंद गावात 350 वृक्ष लागण करण्याचे काम सुरू करण्यात आले. यावेळी बोलताना आळसंद गावचे सरपंच व माजी सरपंच किरण कचरे बापू काय म्हणतात ते पहा.
आळसंद गावचे कष्टकरी व्यक्तिमत्व श्री सोपानकाका कचरे यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आम्ही आळसंद गावाच्या वतीने व आळसंद गावचे माजी सरपंच, आळसंद ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आळसंद गावामध्ये जवळपास 350 वृक्ष लागवड करीत आहे. या ठिकाणी तुम्ही प्रामुख्याने बघत असाल की जे कुंडी आम्ही ज्या झाडाची कुंडी तयार करतोय त्या कुंडीवरती समाज उपयोगी संदेश असेल किंवा तो एक स्लोगन असेल, ते एक समाजाला एक संदेश जावा, एक वृक्षाचं महत्त्व कळावं यासाठी एक दिलदार व्यक्तिमत्व किरण बापू व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने काम चालू आहे. तसेच उद्या दिनांक 7/10/2024 रोजी आळसंद ग्रामपंचायत या ठिकाणी आळसंद गावामध्ये ठिकठिकाणी CCTV असेल किंवा काकांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास 5 कॅम्प्युटर बापूंच्या माध्यमातून देण्यात आले. असा हा आगळा वेगळा उपक्रम आणि मोठा कार्यक्रम उद्याच्याला होणार आहे. त्यानिमित्तानं या जिल्ह्याचे CO madam, आमच्या युवा नेते सुहासभाई या बाबर, तसेच युवा नेते शरदभाऊ लाड आणि आमचे मार्गदर्शक बाबासाहेब मुळीक यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय मोठा कार्यक्रम उद्याच्याला संपन्न होतो. माझी आळसंद गावातील सर्व नागरिकांना विनम्र आव्हान आहे, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे.
वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त काहीतरी आपण गावात चांगलं करायचं या दृष्टिकोनातून वृक्षारोपण आणि शाळेमध्ये लहान मुलांना उपयोगी, गोरगरिबांच्या मुलांना उपयोगी पडण्यासाठी 5 संगणक आपण मी पुण्यस्मरण वडिलांच्याच पुण्यस्मरणार्थ दिले.
किती झाड आहेत?
350 झाड आहेत.
350 झाड.
बापूंनी जी झाडं देण्याचा उद्देश असा आहे की झाडामध्ये जीव जीव माणसापेक्षा सुद्धा जीव झाडामध्ये आहे आणि त्या झाडामुळे आपलं सगळं वातावरण किंवा श्वासोश्वास म्हणा किंवा त्या झाडापासून निर्मिती होणारा एनर्जी म्हणा किंवा गावामध्ये बघताना किंवा रस्त्याला ठेवताना किंवा बाहेरचे लोक जे येतात त्यांना एक विशेष आनंद निर्माण होतो. आणि ह्या <coughs> झाडाचं संकल्पना खरोखरच एक नंबर अशी आहे की एक नंबर बापूंच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांचं खरंच झाडावर प्रेम आहे, त्यामुळेच त्यांची ही कल्पना त्यांना मिळाली आहे. आणि तसे बघायला गेले तर लहान मुलांचा विचार केला, <coughs> गावच्या प्रदूषणाचा विचार केला आणि अशा ह्या त्यांनी व त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ जे आमचे सोपन काका होते त्यांच्या स्मरणार्थ हे सगळं त्यांनी त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं केलेलं आहे.